आजपर्यंत या अभंगाची निवड कुणी केली नाही किंवा या अभंगावर कुणी चिंतन केलं नाही. म्हटलं थोडंसं का आपण नवीन चिंतन करावं आणि या हेतूनेच या अभंगाची निवड आहे. भगवान खंडेरायाची उत्सव याच महिन्यात मोठा उत्सव झाला, मार्गशीर्ष महिन्यात. कोणता? चंपाषष्ठी, आपल्या भाषेत सट. भगवान खंडेरायाचे भक्त आहेत, काही 4-4 महिने वांग खात नाही. आपल्यापैकी बरेच जण मंडळी तो नियम पाळतात. आषाढ शुद्ध दशमी ते मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी या कालावधीमध्ये बरेच जण वांग खात नाही आणि म्हणून कुलाचार पाळणं हा एक भगवान खंडेरायाच्या भक्तांचा तो नियम आहे. भगवान खंडेराय ही देवता अशी आहे, प्रत्येक गावात भगवान खंडेरायाचं मंदिर आहे आणि म्हणून भगवान खंडेराय ही गावाचं रक्षण करणारी देवता आहे. आपल्याही गावात भगवान खंडेरायाचं मंदिर आहे. भगवान खंडेरायाच्या भक्तांपैकी ज्यांना आपण वाघ्या म्हणून संबोधतो, जसं वारकरी संप्रदायातले जे काही भक्त मंडळी पांडुरंगाची, त्यांना आपण वारकरी म्हणतो. खंडेरायाच्या भक्ताला आपण वाघ्या म्हणतो, देवीच्या भक्ताला आपण काय म्हणतो? भोप्या. भोप्या आराधी म्हणा, भोप्या म्हणा. खंडेरायाच्या भक्ताला वाघ्या म्हणतो, देवीच्या भक्ताला आपण भोप्या म्हणतो, भगवान शंकराच्या भक्ताला कापडी म्हटलं जातं. तसं भगवान खंडेरायाचे जे भक्त आहेत त्यांना वाघ्या म्हणतात. आणि मग आपण सगळेच वाघे, संसारातला वाघ्या वेगळा आणि परमार्थातला वाघ्या वेगळा. वाघ्या शब्दाचा अर्थ आहे वाघ. वाघ कुणाला म्हणतात? एखादा शूर माणूस असेल त्याला वाघ म्हटलं जातं. आणि मग भगवान खंडेरायाचे भक्त आहेत त्यांना वाघ म्हणतात. त्याचं कारण हा वाघ्या आपल्या प्रपंचाचा त्याग करून भगवान खंडेरायाची भक्ती करतोय आणि म्हणून तो वाघ आहे. भगवान खंडेरायाचे जे प्रमुख उत्सव आहेत जेजुरी गडावरती जास्तीत जास्त होतात. चैत्र पौर्णिमा असेल, माघी पौर्णिमा असेल, सोमवारी जर अमावास्या आली तर सोमवती अमावास्याचा तर महाउत्सव जेजुरीला होतो. आणि मग भगवान खंडेरायाचे मंडळी त्यांना वाघ्या म्हणतात. आणि मग नाथ महाराजांनी विचार केला, आपण सगळ्या जगाला उपदेश करतो पण हा वाघ्या थोडा दुर्लक्षित झालेला आहे आणि म्हणून हे अभंग सुद्धा जास्त कुणी निवडत नाही.
आणि मग नाथ महाराजांनी विचार केला, जगाला उपदेश करणारी संत मंडळी, जरी आम्ही पांडुरंगाची भक्त असलो तरी हे आम्ही खंडोबाला सुद्धा मानतोय. कारण वारकरी संप्रदाय हा एकनिष्ठ संप्रदाय आहे. महाराज म्हटले आम्ही दुसऱ्या देवाचं नावच घेत नाही, त्या देवाचं कामच नाही म्हटले आम्ही त्याचं नाव सुद्धा घेणार नाही. आणि न करू आणि भजन
एका
एका विठ्ठला वाचून काफी. एका विठ्ठला वाचून आम्ही दुसऱ्या देवाचं भजन करणार नाही, एवढं एकनिष्ठ वारकरी संप्रदायातली मंडळी. नामदेवराय तर म्हणतात, देवा जो देव विटेवरी उभा नसेल, ज्याचे कटेवरी कर नसतील, त्या देवाचं आम्ही दर्शन सुद्धा घेणार नाही. वाजावर टाळ्या सगळ्याचा. पंढरीनाथ भाऊ, नवीन प्रमाण महाराजांकडेच ऐकायला मिळतात. कटेवरी कर
नाही ज्या देवाचे
नाही ज्या देवाचे, नेगे मी तयाचे दर्शन. नामदेवराय म्हणतात त्या देवाचं आम्ही दर्शन घेणार सुद्धा नाही. एवढी एकनिष्ठ भक्ती वारकरी संप्रदायातल्या मंडळी करतात. न म्हणो या देवानी कासी, आम्हा विष्णुदासी एकविध भाव. आणि मग तरीही तुम्ही का बरं खंडेरायाचं वर्णन करताय? मुद्दा इथे, जर दुसऱ्या देवाचं नाव तुम्ही घेत नाही तर मग खंडेरायाचं वर्णन का करतात? एक आध्यात्मिक दृष्टीने पटवून देतो आणि एक व्यावहारिक दृष्टीने आणणार. पहिला आध्यात्मिक दृष्टीने सांगतो. नाथ महाराज म्हणले आम्ही दुसऱ्या देवाला मानत नाहीत असं नाही, मानतो. जगामध्ये जेवढे काही जीव जंतू या जगात जन्माला आलेले ते सगळेच भगवान परमात्म्याचा अंश आहे. ममैवांशो जीवलोके जीवभूत सनातनः मनःषष्ठानींद्रियाणि प्रकृतिस्थानी करिष्यति. सगळे देवाचे अंश आहे, आम्ही सगळ्यांना मानतो, पण निष्ठा मात्र एकाच ठिकाणी ठेवतो. आम्ही देवीचं वर्णन केलेलं आहे, आम्ही म्हसोबाचं वर्णन केलं, आम्ही अनेक देवांचं जरी वर्णन केलं तरी आमची निष्ठा मात्र फक्त पांडुरंगावर आहे. बरं का होते आपण इकडे बघा. त्याचं कारण जगाकडे पाहत असताना संतांनी देव म्हणूनच पाहिले. सर्वाभूती पाहे जनिवाणी अवघा देव वासनेचा पुसावा ठाव, मग ओळगा तो वासुदेव.
एक वासुदेव
ऐसा मनी वसुद्या भावगा, जनी मनी अवघा देव. सगळ्या जगात देव भरलेला आहे आणि म्हणून आम्ही मानतो सगळ्यांना, परंतु निष्ठा मात्र पांडुरंगावर ठेवतो. गोस्वामी तुलसीदासजींनी रामायण लिहायला घेतलं. आणि मग कोणताही ग्रंथ लिहित असताना अगोदर नमन करावं लागतं. कीर्तनाच्या अगोदर सुद्धा आपण नमन करतो. एखादी कथा असेल, कीर्तन असेल, एखादा ग्रंथ लिहायला घेतला की पहिलं काही देवतेंना नमन करावं लागतं. आणि मग गोस्वामी तुलसीदासजींनी रामायण ग्रंथ लिहायला घेतला तर सगळ्या देवांना वंदन केलं, सगळ्यांना नमन केलं. पण तुलसीदासजींचा अधिकार होता, 33 कोटी देव तर वंदन केलंच केलं, पण भूतांना सुद्धा केलं. भूतांना आनंद झाला, म्हटले हा एवढा मोठा संत आपल्याला नमन करतोय. भूत हजर झाले लगेच. भूत म्हटले, महाराज तुम्ही आमची आठवण केली, काय पाहिजे सांगा. महाराज म्हटले, तुमच्याकडून मला काही अपेक्षा नाही, पण इच्छा असेल देण्याची तर काय करा, तेवढं रामाचं दर्शन मला करून द्या. भूत म्हटले, जिथं राम आहे तिथं भूताचं काय काम आहे? राम असला की भूत तिथं थांबत नाही. पण तुलसीदासजींनी भूतांना सुद्धा नमन केलं, याचा अर्थ सगळ्यांना आम्ही मानतोय, पण निष्ठा मात्र रामावर आहे. सगळ्या संतांनी सगळ्या देवतांचं वर्णन केलंय, सगळ्यांना मानलंय. हा आध्यात्मिक अर्थ झाला. व्यावहारिक अर्थ सांगायचा झाला तर समजा एखादी मुलगी लग्न झालं, लग्न झाल्यानंतर जेव्हा नांदायला ती सासरी जाते तेव्हा ती फक्त आपल्या नवऱ्याची सेवा करते का? नाही, घरातल्या सासू सासऱ्यांची सुद्धा सेवा करते. ती स्वयंपाक बनवत असताना घरातल्या सगळ्याच मंडळींचा स्वयंपाक बनवते, कपडे धुत असताना सगळ्यांचे कपडे धुते, पण संसार मात्र फक्त आपल्या पती बरोबर करते. महाराज म्हणतात आम्ही सुद्धा त्याच पद्धतीने.
आम्हा नारायण तैसा परी, हरी आम्हा नारायण तैसा परी. आम्हा नारायण तैसा परी, आम्हा नारायण तैसा परी. पतिव्रता तैसा प्रकार प्रमाण, आम्हा नारायण तैसा परी, आम्हा नारायण तैसा.